नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. दोन मुलींना विष पाजून विवाहितेची टेरेसवरून उडी घेऊन आत्महत्या. आडगाव शिवारात दोन मुलींना विष पाजून स्वतः इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून महिलेने उडी मारून आत्महत्या केल्याने खळबळ उडाली. आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की अश्विनी स्वप्नील निकुंभ, वय तीस, राहणार हरिवंदन अपार्टमेंट, फ्लॅट नंबर तेरा, इच्छामणी नगर, नांदूर जत्रा लिंक रोड यांनी बुधवारी दिनांक आठ रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सात वर्षाची आराध्या व अडीच वर्षाची अगत्या या दोन्ही मुलींना विष पाजून त्यांनी इमारतीच्या टेरेसवरून खाली उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली असून आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. पती कामानिमित्ताने बाहेरगावी असल्याचे समजते. घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.